अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगाँव मंत्रिपद मिळता हे काय आनंद वाटतोय आपल्याला रक्षाताईंना मंत्री मंत्रिपद मिळतं आहे याचा मनापासून आनंद आमच्या परिवारालाही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मतदारांना झालेला आहे आणि तीन वर टर्म आता तीन टमसाठी रक्षाते या ठिकाणी निवडून आलं आहे या तीन टममध्ये त्यांनी अत्यंत ते चांगलं काम दोन टममध्ये केलेलं आहे तिसरी टर्म पण त्यांचे मंत्रिपदाचे चांगले जाईल मारे आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी विश्वास ठेवला हो पक्षाने विश्वास ठेवला हो आणि मतदारांनी विश्वास दाखवला त्यामुळे रक्षाताई यावेळा उत्तुच्च पदापर्यंत जाऊ शकल्या मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या परिवारातील एक व्यक्ती आज केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहे अपेक्षा होती तुम्हाला रक्षाताईंना मंत्रिपद मिळेल निश्चित मला खात्री होती की रक्षाताईंना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल राज्यमंत्री का मंत्री हा विषय नव्हता परंतु मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी परिस्थिती होती आणि तिसऱ्यांदा निवडून येत असताना रक्षात्यांनी केलेल्या कामाचं मूल्यमापन होईल पक्षाकडनं आणि मोदी साहेबांकडनं अशी माझी अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण झालेली दिसते एक महिला खासदार याचा पण फायदा झालेला दिसते मंत्रिपद मिळण्यामध्ये निश्चित रक्षातही एक महिला खासदार आहे ओबीसी आहे आणि आपल्या या उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या त्या पहिल्या ओबीसी महिला खासदार आहे आज सून मंत्री झालेले आहे आमच्या घरातल्या म्हणजे रक्षाताई ह्या मंत्री झालेल्या आहेत त्याच्यामुळे आमच्या फॅमिलीमध्ये आम्हाला खूप आनंद झाला माझे नातू वगैरे सगळ्यांना मी आम्ही सोबत घेऊन आम्ही दिल्लीला निघालो आहे रक्षाताईच्या शपथविधीसाठी अपेक्षा होती तुम्हाला पहिल्या दिवसापासून फॉर्म भरला तेव्हा दिवसापासून विजयाची अपेक्षा होती का मंत्रिपदाची विजयाची पण होती आणि मंत्रिपदाची पण होती आता काय भावना तुम आहे तुमच्या या क्षणाला की सून आणि सासू हे नाता आपण इतर ठिकाणी बघतो मात्र आज तुम्ही सुनेचा शपथ विधी पहिल्यापासूनच आम्ही सुनेचं म्हणून कधीच आमची मुलगी आहे तिसरी मुलगी म्हणून आम्ही घरामध्ये वावरत आहोत हॅलो गाइस प्लीज लाईक कमेंट अँड सबस्क्राइब आवर चॅनल